Sanket colony, Malu layout, Gangotri layout परिसरामध्ये गेल्या तीस ते चाळीस दिवसापासून सतत चोऱ्यांचा सुळसुळाट चालू आहे. दिवसा ढवळ्या रेकी केल्या जाते आणि परत रात्रीच्या वेळेस चोऱ्या केल्या जातात. पोलिसांची गस्त असूनसुद्धा इकडे काहीही फरक पडलेला दिसून आलेला नाही. एका दिवसात चार, पाच, सात घरफोड्या वेगवेगळ्या भागात होत आहे. प्रचंड दहशतीमध्ये संकेत कॉलनी, गंगोत्री, मालू लेआउट, मीनाक्षी कॉलनीमधले लोक प्रचंड दहशतीमध्ये आहे. अशा परिस्थितीत पोलीस प्रशासनाचे कुठे लक्ष आहे हे समजून येत नाही. सर्वसाधारणपणे मोठ्या घरातल्या, श्रीमंत लोकांच्या घरातल्या, राजकारणी घरातल्या लोकांच्या घरी जर चोऱ्या झाला तरी कुठलाही क्ल्यू नसताना तिथल्या मात्र चोर व्यवस्थित पकडल्या जातात. मग आमच्याच कॉलनीच्या परिसरामधल्या लोकांच्या चोऱ्या का पकडल्या जात नाही, हा एक मोठा प्रश्न चिन्ह निर्माण होतो. जिथे कुठलाही पुरावा नसताना सहज चोर सापडतात, डिटेक्ट केल्या जातात, इकडले मात्र C C T V footage देऊनही पोलीस प्रशासनातर्फे कुठलीही कारवाई केली जात नाही. रात्रीची गस्त जवळपास बंद आहे असे दिसून येते. सर्वां आमची कॉलनीवासियांची सर्वांची अशी विनंती आहे की कृपया पोलीस प्रशासनाने इकडे सतर्कतेने लक्ष द्यावं. लहान मुलांपासून सर्व लोक इकडे दहशतीखाली वागत आहे.